महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पिंपळा चौरे येथे विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न. आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून पिंपळा चौरे येथील विकास कामांचा भरघोस निधी उपलब्ध करून कामांचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये 11 केव्ही वाहिनी, लघुदाब एरियल पंच केबल वितरण, रोहित्र उभारणी करणे यासाठी 54 लक्ष, महादेव मंदिर परिसरातील मजबूतीकरण व पेवर ब्लॉक करणे यासाठी 50 लक्ष, प्रजिमा 15 पासून मारुती मंदिरपर्यंत सीसी रोड व नाली बांधकाम करणे यासाठी 20 लक्ष, मारुती मंदिर परिसरात पेवर ब्लॉक करणे 13 लक्ष, युवकांसाठी व्यायामशाळा व टीन शेड यासाठी 11 लक्ष असा भरघोस निधी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून पिंपळा चौरे येथील विकासासाठी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे पिंपळा चौर येथील नागरिकांनी आमदार राजूभैया नवघरे यांचा ढोल ताशाच्या गजरामध्ये नागरी सत्कार केला व आभार मानले. लाडकी बहीण योजनेमुळे पिंपळा चौरे येथील महिला मंडळाच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून सभापती तानाजी बेंडे, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे, तालुका अध्यक्ष त्र्यंबक कदम, वाखारीचे सरपंच गजानन ढोरे, इम्रान भाई, बाळा बांगर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व हजारोंच्या संख्येने गावकरी उपस्थित होते.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Miss an update.